नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी जी इडली केलेली आहे ती एकदम मऊ, स्पंजी आणि जाळीदार झालेली आहे. पण ही अशी करण्यासाठी मी यामध्ये खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इनो, दही असे काहीच पदार्थ वापरलेले नाही. त्यामुळे इडली तुम्ही घरातील लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्तींना आरामशीर देऊ शकता. आणि पीठ बघा किती मस्त आंबवलेले आहे, ते किती कमी होते आणि किती मस्त फुगून आलेले आहे. हे पीठ मी कसे फुगवले, ही इडली कशी केली हे सर्व मी या रेसिपी सांगितले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सर्वात पहिले डाळ आणि तांदूळ भिजत घालून द्यायची. पहिले आपण तांदूळ भिजत घालून देऊ. घरातली जी छोटीशी वाटी घेतली त्या वाटीच्या मापाने मी हे सर्व तांदूळ मोजून घेते. आता कमी इडली करायची म्हणून मी छोटी वाटी घेतली, त्याने चार वाट्या तांदूळ मी मोजून घेते. तुम्हाला जास्त इडली करायची असेल तर मोठी वाटी घ्या किंवा जास्त तांदूळ घ्या. आणि राशनचे तांदूळ आहे, अगदी कमी किमतीचे, हलके, स्वस्तात मस्त. त्याच वाटीने मी दोन वाट्या उडदाची डाळ घेते आणि साल नसलेली उडदाची डाळ आहे. आता तुमच्याकडे अशी जर नसेल तर साल असलेली घेऊ शकता, पण ती धुवायला थोडासा वेळ लागतो, कारण साल काढून टाकली की मस्त पांढरी शुभ्र इडली येते. त्यामुळे अशी डाळ मिळाली तर अशी घ्या किंवा साल असलेली घेऊ शकता आणि नंतर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेऊ शकता. मी दोन्ही आता स्वच्छ धुवून घेते दोन ते तीन पाण्याने. मी तांदूळ तीन पाण्याने आणि डाळ मात्र फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये भरपूर असे पाणी टाकून देते. डाळीच्या आणि तांदूळाच्या वर येईल भरपूर पाणी असे टाकून दिले. आणि आता हे कमीत कमी पाच ते सहा तास आणि वेळ असेल तर सात ते आठ तास भिजू द्या, त्यानंतर हे वाटून घ्यायचे आहे. आणि वेगवेगळ्या याच्यासाठी भिजत घातले की डाळीतले जे पाणी आहे हे डाळ आणि तांदूळ वाटत असताना आपण वापरणार आहे. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती आहे किंवा बऱ्याच जणांना माहिती नसेलही तरी मी आता या ठिकाणी सांगितलेले आहे. यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मी हे सात ते आठ तास भिजू देते. डाळ आणि तांदूळ भिजत घालून जवळपास सात तास झाले. आता बघून घेऊ कसे भिजलेले आहे ते. सात ते आठ तासामध्ये आरामशीर एकदम व्यवस्थित भिजतात. कमी वेळ जर नसेल तर पाच ते सहा तासही ठेवू शकता तुम्ही. तांदूळ दाबून बघितला तर त्याचा आरामशीर तुकडा होतोय, म्हणजे तांदूळ छान असे भिजलेले आहे. आता डाळही बघितली तर डाळीचाही तुकडा होतो, म्हणजे डाळही छान अशी भिजलेली आहे. आता याला वाटून घ्यायचं. वाटून घेण्यासाठी सर्वात पहिले मी डाळ वाटून घेते. डाळ का वाटते तरी मी पुढे सांगतेच. आणि जास्त पाणी नाही टाकायचं वाटत असताना, मग ते डाळ वाटू किंवा तांदूळ वाटू. डाळ वाटत असताना रवाळणी ठेवायची तर छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. बघा, डाळ वाटून घेतली आणि डाळ वाटत असताना थोडेसे पाणी वापरले, डाळीतलेच पाणी वापरले मी आणि मस्त बारीक पेस्ट तयार केली. आता मी हे सर्व बॅटर एका डब्यामध्ये फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवणार आहे, त्यामध्ये हे मी ओतून देते. आणि सुरुवातीलाच पतले नाही करायचे, नंतर लागले तर आपण पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामुळे जेवढे घट्ट वाटले जाईल तेवढे घट्ट वाटायचे. वाटत असताना पाण्याचा कमीत कमी वापर करायचा. या ठिकाणी सर्व डाळ मी वाटून घेतली. डाळीतलं पाणी मी तसंच ठेवलेलं आहे, कारण तांदूळ वाटायला उपयोगी येईल आणि डब्यामध्ये ते टाकून घेतलं. आता सुरुवातीला मी डाळ का वाटून घेतली, कारण डाळ चिकट असते. या जे मिक्सरचं भांडं आहे त्या मिक्सरच्या भांड्याला ती चिटकून राहते आणि आपलं बरंचसं बॅटर वायाला जातं. आणि डाळ तांदूळापेक्षा महाग आहे हे सर्वांनाच माहिती आहे आणि ती वायाला जाऊ नये म्हणून सुरुवातीला अशी डाळ वाटून घ्यायची. नंतर तांदूळ वाटत असताना ती चिकटलेली सर्व जी डाळ आहे, डाळीचं बॅटर आहे ते निघून येतं.
मी आता तांदूळ वाटून घेते. तांदूळ मात्र बारीक नाही वाटायचे, तर रवा टेक्स्चरमध्ये वाटायचे. यामुळं इडली एकदम मस्त स्पंजी, मऊ आणि लुसलुशीत होते. तांदूळातलं पाणी बिलकुल घ्यायचं नाही वाटत असताना मी डाळीतलं पाणी टाकून घेते. आता मी हे तांदूळसुद्धा एकदम मस्त रवाळ तयार करून घेते. आता तांदूळ वाटून घेतले मी आणि तांदूळ एकदम रवाळ वाटले, जास्त बारीक चिकन नाही केले. जास्त चिकन जर तांदूळ वाटून घेतले म्हणजे जास्त बारीक पेस्ट जर केली तर इडली चांगली होत नाही. मऊ स्पंजी इडली होण्यासाठी रवाळ तांदूळ वाटून घ्यायचे. आता हे बघू शकता मिक्सरचे भांडे, याला जी डाळ चिटकलेली होती ती तांदूळ वाटून घेतल्यामुळे निघून आली आणि तांदूळ मात्र थोडेसे हाताने काढून घेतले की निघून येतात तांदूळाची पेस्ट. आता एकत्र करून घ्यायचं, कारण डाळ आपण तळाशी टाकली सुरुवातीला, नंतर वरतून तांदूळ वाटून टाकले. त्यासोबतच काही भांड्यामध्ये पाणी शिल्लक पडतं, काही भांड्यामधलं बॅटर घट्टसर राहतं, तर ते सर्व एकत्र करून घ्यायचं आणि एकजीव करायचं. त्यानंतर फेटून घ्यायचं चांगलं, हाताने फेटू शकता. मी या ठिकाणी दोन तीन मिनटं फेटून घेतलं आणि एकत्र करून घेतलं. आता हे किती घट्ट आहे बघा. ह्या अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंही नाही. जास्त घट्ट जर असलं तर त्यापासून केलेली इडली घशामध्ये फसल्यासारखी वाटते, घट्टसर होते, मऊ स्पंजी होत नाही. आणि पतलं जर असेल तर मात्र इडली फुगत नाही, टम्म फुगायला पण पाहिजे ना इडली. पतलंही करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही, असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि बाजूचं पीठ मी काढून घेते. मिक्स करत असताना आजूबाजूला बॅटर लागते थोडेसे, तर ते काढून घेतले. आणि बॅटर बघा किती रिकामा आहे, डब्बा बघा किती रिकामा आहे. आणि आता टम्म फुगल्यानंतर बॅटर छान असे फर्मेंटेशन झाल्यानंतर डब्बा अगदी गच्च भरून येतो, एकदम मस्त आहे बॅटर फुगून येते. आणि यासाठी आपण काहीच ट्रिक म्हणजे त्यामध्ये पदार्थ वगैरे टाकलेले नाही, तर एक ट्रिक वापरलेली आहे, ती कोणती हे कळेलच लगेच. बॅटरचा जो डब्बा आहे तो डब्बा मी अशा एका कंटेनरमध्ये ठेवून दिला. आता असा कंटेनर नसेल तर एखादा मोठा डब्बा वगैरे त्यातही तुम्ही ठेवून देऊ शकता किंवा कुकरमध्येही ठेवू शकता. आता ठेवत असतानाची शूटिंग मात्र झाली नाही काही कारणामुळे, पण हे बघा मी ठेवून दिलेला होता तो तसाच त्यातून काढला आणि एकदम मस्त टम्म फुगलेला आहे. बघू शकता किती रिकामा होता आणि किती टम्म फुगलेला आहे. आता यात जाळीसुद्धा एकदम छान आणि मस्त आलेली आहे. अशा बॅटरपासून तयार केलेली इडली एकदम मस्त मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार होते. त्यामध्ये इनो, सोडा, बेकिंग पावडर किंवा दही वगैरे बिलकुल काहीच टाकायची आवश्यकता नसते. एकदम मस्त नॅचरली इडली मऊ लुसलुशीतच तयार होते. फक्त यामध्ये चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. आता तुम्ही जसे मीठ खाता त्यानुसार मीठ टाकून द्या आणि मीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं, बाकी काहीच टाकायची आवश्यकता नाही. म्हणजे आपण म्हणू शकतो की मीठ टाकून केलेली फक्त इडली चवीलाही छान लागते आणि ही पौष्टिकसुद्धा असते. बाकीचे इनो, सोडा किंवा जे आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकतो त्यापेक्षा. आता थोडंसं किंचित घट्ट वाटतंय मला बॅटर, म्हणून मी दोन तीन चमचे पाणी टाकून दिलं. फक्त सुरुवातीला दोन तीन चमचेच टाका, घट्ट वाटत असेल तर एकदम वाटीभर टाकू नका. मिक्स करून घेतले तर बॅटर एकदम छान आणि मस्त तयार झालेले आहे. आता हा डबा मी बाजूला ठेवून देते आणि इडली पात्र घेते, त्याच्या प्लेटला वगैरे तेल लावून घेते आणि बॅटर बघा कसे झालेले आहे ते.
इडली पात्राच्या प्लेटला तेल लावून घेतलं, हे बॅटरमध्ये मीठ टाकून दिलेलं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एकदा प्लेट्समध्ये टाकत असताना मिक्स करून घ्यायचे. आणि इडली पात्रात एक तांब्याभर पाणी टाकून एक लिंबाची फोड टाकून मी उकळायला ठेवून दिलेलं आहे. बॅटर बघू शकता, असे बॅटर पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेही नाही. मी या प्लेट्समध्ये थोडे थोडे टाकून घेते. हा खूप मोठा चमचा झाला, त्यांना टाकायला थोडंसं जड जात आहे म्हणून मी छोटा चमचा घेते एक आणि दोन दोन चमचे यामध्ये टाकून देते. अशाच पद्धतीने सर्व प्लेटमध्ये टाकून घेते आणि इडली पात्रात ठेवायचं कसं हेही सांगते. सर्व प्लेटमध्ये मी बॅटर टाकून दिले आणि एवढे पीठ उरलेलं आहे, म्हणजे सोळा इडल्या झाल्या आणि अजून अर्धे पीठ बाकी आहे. आता ही पहिली प्लेट ठेवली की त्या इडलीवरती वरच्या प्लेटचे छिद्र येईल आणि या इडलीवरती या खालचे जे छिद्र आहे त्या छिद्रावरती दुसऱ्या प्लेटची इडली येईल. अशा पद्धतीने या प्लेट ठेवून द्यायच्या, म्हणजे अगदी वरच्या प्लेटच्या इडलीपर्यंत गरम वाफ लागते आणि इडल्या छान अशा टम्म फुगून येतात. यावरती मी झाकण ठेवून देते आणि फुल गॅसवरती जवळपास अकरा ते बारा मिनिटं या इडल्या छान अशा वाफवून घेते. आणि यातून झाकणावाटे गरम वाफ जाऊ नये म्हणून त्यावरती पुन्हा डबल एखादं ओझं ठेवून देते. पोळपाट किंवा खलबत्ता वगैरे काही ठेवून देऊ शकता. मी या ठिकाणी खलबत्ता ठेवून देते. अकरा मिनिटं झाली इडली वाफवण्यासाठी ठेवून दिलेली होती. आता मी झाकण काढून घेतले. वाव, बघा किती छान आणि मस्त टम्म इडली फुगलेली आहे. आता ती चेक करून बघू, पण त्याआधी एक मिनटं मी थोडंसं कॅमेऱ्याचा अँगल नीट करून घेते, कारण मी एकटीच राहते सर्व कॅमेरा बघायला, एडिटिंग करायला वगैरे, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झालं तर प्लीज सॉरी त्याबद्दल. आणि इडली चेक केली तर एकदम मस्त निघालेली आहे चाकू त्यातून, म्हणजे छान अशी इडली स्टीम झालेली आहे. आता या प्लेट्स खाली घ्यायच्या. प्लेट्स खाली घेताना हाताला चटका बसणार नाही याची नक्की काळजी घ्यायची, असं रुमालाने वगैरे काढून घ्यायच्या. आणि दुसरीसुद्धा प्लेट बघा, ती सुद्धा टम्म फुगलेली आहे. अगदी प्रत्येक पात्रातली इडली जी आहे ती एकदम मस्त टम्म फुगलेली आहे. सर्व प्लेट मी खाली काढून घेतल्या. आता या थोड्याशा थंड होऊ देऊ. खाणाऱ्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण काही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे इनो काहीच टाकलेलं नाहीये, तर फक्त मीठ टाकून ही इडली केलेली आहे. त्यामुळे नक्कीच पौष्टिक आहे. घरात लहान व्यक्ती, वृद्ध व्यक्ती कोणालाही तुम्ही इडली देऊ शकता. आणि इडली एकदम मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी झालेली आहे. अगदी कोणतीही इडली तुम्ही घेतली कोणत्याही प्लेटमधली तरी ती तशीच झालेली आहे. मी अगदी दुसऱ्या प्लेटमधली तुम्हाला काढून दाखवते आणि तोडून दाखवते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांना इनो, सोडा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वगैरे काहीच चालत नसेल त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा आणि तुम्हीही करून बघा, म्हणजे तब्येतीला एकदम छान आणि मस्त पौष्टिक अशी इडली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अशाच रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आता इडली तुम्ही चटणीसोबत खा किंवा सांबारसोबत खा, एकदम छान आणि मस्तच लागते. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.